शुभ सकाळ मित्रांनो, Marathi Traveller च्या भागामध्ये मी तुमचे देश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत कोकणातल्या guhagar मधील abloli गावात आणि कोकणातली निसर्गरम्य सकाळ. कोंबडोबा आरवतोय आणि सूर्यदेव तर आलाय, पण ढगांच्या या धुक्याच्या सानिध्यात तो लपलाय. या आहेत रूम्स आणि बघा तुम्हाला दिसत असेल धुकं पडतंय, दवबिंदू येते ॲक्च्युली. 4 वाजल्यापासून टिप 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 पाण्याचा आवाज येतो या दवबिंदूंचाच. आणि का वातावरणच एवढं सुशेगात आहे यार. तर काल रात्रीकडे आम्ही अबलोलीला आलो आणि अबलोलीला आम्ही स्टे केला तो या garva agrotourism मध्ये. आणि ही 2 दिवसाची माझी टूर असेल आणि हा दिवस पहिला आहे त्या टूरचा आणि हा भाग 1 आहे त्या सिरीजचा. सो आजच्या दिवशी आपण एक खास ॲक्टिव्हिटी करणार आहोत, ती म्हणजे या निसर्गरम्य अबलोलीमध्ये पक्षी निरीक्षण करणार आहोत. तर या garva agrotourismचा मालक सचिन दादा आपल्याला त्याच्या या सुंदरशा गावामध्ये आपल्याला घेऊन जाईल आणि आपल्याला त्याच्याकडील विविध पक्षी आपल्याला तो दाखवेल. तर आज बघूया आपल्याला कोणते विविध खास इंटरेस्टिंग पक्षी पाहायला भेटतात.
धुक्याने आच्छादलेल्या रम्य अशा सकाळी आम्ही पक्षी निरीक्षण करण्यास बाहेर पडलो. धुक्यामुळे वातावरण खूप सुंदर आणि रिफ्रेशिंग झाले होते, परंतु हेच धुके आम्हाला आमच्या पक्षी निरीक्षणात अडथळा निर्माण करत होते. जवळपास अर्धा तास वाटचाल केल्यावर आम्हाला भेटला काळटोप हळद्या किंवा बुरख्या हळद्या, ज्याला इंग्रजीत Black-hooded oriole म्हणतात. ही फिमेल ओरियल होती. पिवळ्या आणि काळ्या कलर कॉम्बिनेशनमुळे ती धुक्यात देखील उठून दिसत होती. पुढे काही अंतरावर आम्हाला भेटला शिपाई बुलबुल, म्हणजेच रेड विस्कट बुलबुल. शिपायासारख्या त्याच्या डोक्यावरील केसांमुळे त्याला शिपाई बुलबुल म्हणतात. जवळपास सकाळचे 9 वाजले होते, पण सूर्योबा मात्र काही आज दिसत नव्हते.
खूप धुकं निर्माण झाले, त्यामुळे आपल्याला ना आज पक्षी निरीक्षण करता येत नाही आहे. जवळपास 9:15 वाजलेत, पण या वेळेला इकडे दादा बोलवत आहे ऊन येतं, पण आज काय माहिती नशीब खराब आहे. काही तिथे पक्षी बसलेत, दिसत आहेत पण खूप थोडे दिसत आहेत आणि छोटे जे पक्षी आहेत ते टिपणं खूप डिफिकल्ट होतं, कारण का सूर्याचा प्रकाश खूप गरजेचं आहे त्यांना टिपण्यासाठी, शूट करण्यासाठी.
पण अखेर धुके सरले आणि तो क्षण आला ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. जशी सूर्याची किरणं दिसू लागली तसे अनेक पक्षी बाहेर पडू लागले आणि पक्ष्यांचा किलबिलाटाचा आवाज आमच्या कानावर ऐकू येऊ लागला. त्या आवाजातच आम्हाला दिसला तपकिरी डोक्याचा तांबट, ज्याला इंग्रजीत ब्राऊन हेडेड बार्बेट म्हणतात.
त्यानंतर आम्ही पाहिला अभक पक्षी, ज्याला Common Iora देखील म्हणतात. पुढे आम्हाला दिसला कोतवाल म्हणजेच Bronzed Drong. पुढे आम्हाला लाल कृष्ण कमळावर मुक्तपणे संचार करताना सोनकपाळी पर्णपक्षी म्हणजेच हिरवा बुलबुल पाहायला भेटला, ज्याला इंग्रजीत Golden Fronted Leaf Bird म्हणतात. पुढे रूमवर वाटेत परतताना आमची भेट झाली ती Yellow feeted Piegon बरोबर, म्हणजेच पिवळ्या पायांचा कबूतर. झाडावरची फळं खाण्यात तो दंग होता. रूमवर परतल्यावर चविष्ट घावणे आणि चटणी आमची वाट पाहत होते. नाश्त्याचा आस्वाद घेतल्यानंतर काही वेळ आम्ही सचिन दादाच्या बागेमध्ये फेरफटका मारला. त्याच्या बागेच्या माहितीचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवू, त्यामध्ये तुम्ही ती बाग पाहून घ्या. सकाळी मस्त पक्षी निरीक्षण केल्यानंतर देखील आमच्या मनातली पक्षी निरीक्षणाची भूक काही भागत नव्हती. त्यामुळे आम्ही संध्याकाळी पुन्हा पक्षी निरीक्षण करण्यास बाहेर पडलो. वाटेतच आम्हाला पाहायला भेटला नीलकंठ पक्षी, ज्याला आपण Indian Roller म्हणतो. पुढे एका झाडावर Pipit पक्षी निवांत बसला होता. त्याच झाडाच्या एका फांदीवर मला पाहायला भेटला Common Woodshirke, ज्याला आपण मराठीत रानखाटीक म्हणतो. त्याच झाडाच्या शेजारील झाडावर मी पाहिला Yellow Crowned Woodpecker, ज्याला मराठा सुतार म्हणतात. आता मराठा सुतार हे नाव ऐकून तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल. त्याला हे नाव पडायचं कारण असं आहे की त्याच्या डोक्यावरील भगव्या रंगाच्या केसांमुळे आपल्याला असा भास होतो की याने कोणती तरी भगव्या रंगाची टोपी घातलेली आहे, म्हणून याला कदाचित मराठा सुतार म्हणत असतील. सो संध्याकाळचं पक्षी निरीक्षण आपण आता करून आलो आहे आणि आपण आता संध्याकाळी देखील या छोट्याशा वेळेमध्ये जवळपास 3-4 पक्षी आपण पाहिलेत. सो हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, छोटासा व्हिडिओ, आणि व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आनंदी राहा आणि उद्या आपण पुन्हा जाणार आहोत पक्षी निरीक्षणासाठी. सो तो भाग देखील बघायला विसरू नका. So bye, take care, I will see next video. Bye.